टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, जय टायगर भाऊ.
इकडे.
बा, मी औषधात गाडी दिला बनवायला. आज 15 दिवस झालं, 5 तारखेला गाडी देतो म्हणलं होतं. त्याला गाडी बनवून दे म्हणल्यावर शिव्या देऊ लागले आणि अंगावर येऊ लागले मारायला.
कुठून बोलतोय तू?
मी मुरुमचा आहो, इथं औषधात आला गाडी बनवायला.
कुठली गाडी?
गाडी माझी बोलेरो 1.7 आहे.
बरं, आणि नाव काय म्हणलं तुझं?
जमीर जावेद मदारसे.
अच्छा, मग काय काय झालं गाडीला?
गाडी नवीन आणला बाहेर शोरूम ना, इथं बनवायला टाकला औषधामध्ये.
हां.
आणि बाहेर 5 तारखेचा वायदा होता त्यांचा, 5 तारखेला गाडी दिली नाही ते. आता द्या म्हणल्यावर गाडीचं काम बी केलं नाही ते आणि गाडीचं मटेरियल बी नाही यांच्यापाशी.
हं,
आता ह्यांना 40,000 रुपये दिला बा मी.
हं,
हा, आज 12,000 रुपये ह्यांनी का म्हणलं होतं, 20,000 कलरला गेल्यावर दे म्हणलं होतं.
हं,
हा, आणि गाडी दे म्हणल्यावर गाडी बी देना.
हं. कधी गाडी टाकलास तू?
हा.
हं? गाडी गाडी कधी टाकलास रिपेरिंगला?
काय म्हणलो बा? रिपेरिंग 26 तारखेला टाकला बा.
26 तारखेला.
हा.
आज 8, 26 आणि 8 किती? 5, 13 दिवस झाले की.
हा.
बरं, मग 13 दिवसामध्ये गाडी किती दिवसात करून देतो मला तुझं?
नवीन मला गाडी 5 तारखेत देतो म्हणलं होतं, 10 दिवसात गाडी बनवून देतो म्हणलं होतं.
काय झालं गाडीला म्हणलं तर?
गाडी नवीन आणला शोरूम ना, बॉडी बनवून घेऊन आला होता औषधात.
हं,
राम बॉडी बिल्डर म्हणून दुकान आहे.
हं,
हा, आणि गाडी द्या म्हणल्यावर त्याचं मोठा भाऊ काय म्हणतो, तुझं तोंड फोडील, शिव्या देऊ लागले.
हं.
हा.
बरं.
आणि माझ्या मागून गाडी आली बा, त्या गाडीचं काम केलं त्यानं, माझ्या गाडीचं काम करणार.
नेमकं तुझ्या गाडीचा प्रॉब्लेम काय आहे?
बॉडी बनवू लागले, बॉडी.
बॉडी खराब झाली का?
हा.
किती दिलास कुठं?
गुत्त 52,500.
पैसे दिलास का?
पैसे 40,000 दिला बा.
मग सगळं दिलं तर 12,000 राहिलेत.
12,000 कलरला गेल्यावर द्या, 20,000 कलरला द्यायला, कलरला टाकल्यावर द्यायची बोल होती.
बर.
हा, मग मी ह्याला अजून दिलो, बाबा जा घेऊन ये मटेरियल, माझ्या गाडीचं काम चालू कर, 20 तारखेला हप्ता आहे, माझी गाडी लाईनवर चालते म्हणलं त्याला. आता मला काय म्हणतं, पैसे द्या नाही तर राहू द्या, तुमची गाडी असंच उभार द्या म्हणतात.
हं.
हा, मी म्हणलं तू कलर तर कलरला तर लाव, लगेच तुझ्या हातात पैसे देता म्हणलं त्याला.
बर.
हा.
मग तू काम करायच्या अगोदरच पैसा कसं दिला एवढं?
अहो भाई, त्यानं काम चलतीवर करू लागले म्हणून त्याला देत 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 दिला पैसे. आता त्यानं कामच थांबवलंय.
द्यायचं नाही ना मग.
पैसे देऊन तर चूक झाली आहे ना, यांना कामच करणार ते भाई.
तेच ना बाबा, पैसे द्यायचं नाही ना काम करायच्या अगोदर.
आता आजू काम म्हणलं पैसे दे नाही तर काम उभारता म्हणलं मला.
हं,
हा, माझा आता 20 तारखेला हप्ता आहे भाई, यांना पैसे देऊन माझा हप्त्याला पैसे.
हं,
त्याला म्हणलं माझी गाडी पूर्ण क्लिअर कर, क्लिअर करून दे मला.
हं, हं,
कलरला लावताना तुझे पैसे किती राहिले ते तेवढे पूर्ण जाग्यावर देतो तुला, मला हालू बी देऊ नको म्हणला मी.
हं.
हा, त्यांना गाडीचं कामच करणार भाई, दुसऱ्याच गाडीला हात लावला.
गॅरेजवाल्याचं नाव काय?
Ram body builder.
आणि गॅरेजचं नाव?
गॅरेजचंच नाव आहे राम बॉडी बिल्डर आणि त्याचं नाव आहे खंडू.
खंडू.
हा.
खंडू मेकॅनिक.
हा, मेकॅनिक, बॉडी मेकॅनिक.
मग तसल्या लोकांना पैसे कशाला द्यायचं रे?
हा.
हं?
हा म्हणलं की बा.
ते पहिले केलं का त्या गॅरेजमध्ये काम तू?
मी केलं नव्हतं, माझे दोस्त केलते.
हा.
माझे दोस्त केलते होते दोस्त.
दोस्ताच्या परिचयावर गेला का तू?
हा.
आता दोस्ताला फोन लावला का नाही
दोस्ताला लावलो होतो, दोस्ताला काय म्हणतोय, देतो देतो देतो, संध्याकाळी परत मटेरियल येणार आहे, मटेरियल येणार आहे, म्हणूनच म्हणलं दोस्ताला देणार.
याचं मेकॅनिकवाल्याचं म्हणणं काय?
मेकॅनिकवाल्याचं म्हणणं काय नाही बाय ना, काम फक्त का का करू लागले ते बा, पैसे घेऊ लागले ते, जाऊन दारू पिऊ लागले ते, झालं. आम्हाला इथंच बसू लागले ते.
हा.
हा.
मग तसल्या गॅरेजवाल्या पैसे कशाला जायचं रे? पहिले चौकशी करायची ना.
हा, नवीन आहे आपण धंद्यात या, आता दोस्त बनवले ते म्हणून मी बी आलो इथं बनवायला.
नवीन असतं ते सगळं एवढं.
हम्म.
नवीन असते ते, पण चौकशी करून जायचं ना पहिले.
पहिला आता माझे दोस्त बनवले ते, आता आमच्या मुरुममध्ये गाड्या बक्कळ बनवले ते इथल्या, म्हणून मी आलो इथं.
पहिले चौकशी करायचं, चौकशी करूनच जायचं दाद्या, असं नसते.
हम्म.
हा. चौकशी करायचं पहिले. चौकशी करायच्या अगोदर तू पैसे दिलास, गाडीचं काम करायच्या अगोदर पैसे दिलास, किती चुकीचं आहे काम तुझं.
हम्म.
हा. असं नसते ना, चुकीचं आहे ना तुझं.
ठीक आहे.
गाडीचं काम करायच्या अगोदरच पैसे दिलास तू.
हा.
कॅशमध्ये दिलास का फोन पे?
फोन पे, फोन पे बा.
फोन पे केला का?
हा.
हम्म.
आता आता जाऊन बसलाय का तुझ्या गॅरेजवर?
हा, इथं गॅरेजवरच जाव. आता माझी गाडी सकाळ धरून लागली, दुसऱ्याच गाडीला लागलाय त्यांना भया.
5 तारखेला देतो मला, आज 3 तारीख पुढे गेली की.
हा, 3 तारीख पुढे गेली. पाऊस बी आला बाहेर, संध्याकाळीच आलाय पाऊस, दिवसा आले नाही, संध्याकाळीच आलाय पाऊस.
3 दिवस 3 दिवस पुढे गेले की तुझं काम.
हा.
दे तुला कोणा दे.
हो, जरा बोला. धर.
बोला.
बोल तर कोण आहे? बोलतो.
हॅलो.
हॅलो.
हां बोला.
कुठल्या गॅरेजमधून बोलतोय तुम्ही?
कामला एक मिनटं.
हॅलो.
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 हां बोला.
गॅरेजचं नाव काय म्हणलो?
हां.
गॅरेजचं नाव तुमचं, गॅरेजचं?
Ram body builder.
Ramwadi builder. आणि तुमचं नाव?
हां, माझं नाव खंडू.
खंडू. Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हां बोला की सर.
काय विषय? 5 तारखेला गाडी देणार तर म्हणतात पैसे घेता ॲडव्हान्स, काम करून दुसऱ्याच्या गाडी करता.
का नाही नाही सर, सर हॅलो.
बोला बोला.
कसं कसं म्हणजे जरा प्रॉब्लेम निघाली घरची, त्याच्यामुळे जरा गाडी लेट होऊ लागली इथं.
बर.
आमच्या मोठ्या भावानं तुमचे पैसे घेतलेले, काय केलं, आमच्या मामाला पाठवलं दवाखान्यासाठी. ते मामाला फोन उचलला गेले, त्याच्यामुळे मग तुमच्या माणसाला सुद्धा म्हणलं, भैया म्हणलं 5,000 मध्ये तुझं पूर्ण काम करतो, बाकीचे कलर झाल्यावर पैसे देऊन टाक म्हणलं मला, आजच्या तारखेत गाडी घेऊन जा म्हणलं. तू राहिलं का सर? फक्त थोडं राहिलं काम.
मग दुसऱ्या गाडीचं काम करायचं काय जबाबदारी? तुम्ही पैसे घेता यांच्याकडून.
हो हो सर, हो. Hello sir, hello.
हा.
ह्यांना फक्त 5,000 रुपये द्या, मला देऊ नका म्हणा. आपण ते मटेरियल कमी आहे, ते मटेरियल घेऊन द्या म्हणा. लगेच तुमचं काय आहे ते 2 घंट्यामध्ये काम करून लगेच गाडी कलर लावतो तुम्ही.
आता तुम्ही यांच्याकडून पैसे घेतलात किती?
हां.
पैसे टोटल घेतलात किती यांच्याकडून?
आणि त्याच्याकडून बघा 40 40 42.
42,000.
40,480.
40,000, 4.5, 40,500 रुपये पोहोचले त्यांचे आम्हाला.
मग आणि राहिले किती आणखी यांच्याकडे?
आणखीन ते 12 13 12,500 रुपये यायचे आणखी.
मग द्यायला तयार आहेत ना? मग ह्यांच्या गाडीच्या अगोदर दुसऱ्या गाडीचं काम कशाला करता?
हो सर, हो.
10 रुपयाला म्हणा, 10 रुपये.
त्या त्या हॅलो हॅलो सर.
हा.
त्या बारक्या गाडीवाले काय म्हणाले, माझं काम बंद कर, परंतु यांचं काम करून दे. मग आता मग कसं मी बाहेर गावचा आहो, नांदेडचा आहो मी बी.
बर.
कसं इथं कसं मार्केटमध्ये समजा आपल्या उधारी जमत नाही इथं.
बर.
मी फक्त यांना काय म्हणलं, 5-6 हजार रुपये द्या, मला पैसे देऊ नका, फक्त माल घेऊन द्या, लगेच तुमचं काय आहे ते काम करून देतो.
गॅरेज तुमचीच आहे का दुसऱ्याचे?
लगेच लगेच तुम्हाला उद्या सकाळी 11 वाजता गाडी तुमच्या घरापाशी राहते बघा.
गॅरेज कोणाचे ते?
हं?
गॅरेज कोणाची आहे?
गॅरेज?
हा, तुमचं आहे का दुसऱ्याचं आहे?
नाही, मीच आहे मालक.
अच्छा.
हम्म. आम्ही दोन भाऊ आहो.
मग पैसे घेऊन काम करणार नाही, काय विषय मग ते?
हॅलो हॅलो सर, त्यांना पाच मला देऊ नका म्हणा पैसे, फक्त माल घेऊन द्या म्हणा लगेच.
हा. हा.
काय आहे ते 2 घंट्याचं काम आहे बघा.
हम्म.
झालं काम. हे जुने जुने कस्टमर आहे मुरुम मधलं हे.
हम्म.
समजायला माहित आहे मुरुम मध्ये बाहेर कोणा बाहेर कोणा समजा वैकी त्याचं.
हो, सगळ्यांना माहिती आहे, मान्य करतोय.
हा, फक्त अडचण हे बघा, एवढी आमची अडचण निघाली, मान्य आहे आम्हाला, चूक झाली आमची.
पैसे घेता तर कशाच्या अडचण? यांच्याकडून पैसे घेऊन तुम्ही दुसऱ्या गाडीचं काम करताय, मला चुकीचं आहे ना.
नाही नाही, दुसऱ्या
8 तारखेचे बोलले म्हणल्यावर तुम्ही दुसऱ्या गाडीचं काम करताय, चुकीचं आहे ना.
अहो, ते दुसऱ्या गाडीवाला मला सुद्धा म्हणलंय, मला खंडू म्हणला माझं काम राहू दे म्हणला, त्या गाडीचं पहिले काम करून दे म्हणला आधी पिकअपचं मुरुमच्या.
हम्म.
कसं जरा थोडं पैशामुळे थांबले.
आता ते सोडा, ते दुसऱ्या गाडीचं काम सोडा पहिले, त्यांचं काम घेतलं, त्यांचं काम करून द्या पहिले.
बरं बरं, त्यांचं त्यांचं बारक्या गाडीचं काम बंद केलं, पण आता ह्यांचंच काम करता पण केलं. फक्त मला मला पैसे नका, मग फक्त मटेरियल घेऊन द्या म्हणा लगेच. काय ते काम देतो, कलर मारा नंतर द्या म्हणा पैसे मला.
आता तुम्हाला आता 40,000 रुपये दिले, आणखी कुठलं मटेरियल घेऊन जायचं तुम्हाला?
अहो, मी तुम्हाला सर सांगितलं ना, आमच्या मोठ्या भावानं एकाला पैसे पाठवले, ते समोरला माणूस पैसे फोन उचलना गेले मार्केटमधलं. हे प्रॉब्लेम झाला, दुसरं काहीच नाही.
आता तुम्ही काय करा, हॅलो.
हा, बोला की.
40,000 रुपये घेतले ना तुम्ही, पटकन त्यांचं काम करून द्या, राहिलेले पैसे घ्या त्यांच्याकडून.
हो, देतात पैसे देतात. होय, माणसं जुनी माणसं आहेत, माहित आहे आम्हाला बी. फक्त यांना मला 5,000 रुपये मला मटेरियल घेऊन द्या म्हणा.
कशाला?
बाकीचं थोडं मटेरियल कमी आहे गाडीचा.
बरं ठीक आहे, द्यायला लावतो मी त्याला.
हं?
हा, ते पटकन तुम्ही काम करून द्या त्यांचं.
मग त्याला सांगा, त्याला 5,000 त्याला.
हो, झालं पाहिजे त्यांचं काम, नाही तर दांडुप्पट पैसे वसूल करीन मग सांगायला तुम्हाला.
हं?
झालं पाहिजे त्यांचं काम, नाही तर पैसे दांडुप्पट वसूल करीन म्हणलो मी. कळालं का?
अहो काम झालं हो त्या गाडीचं, फक्त पट्ट्या लावायचं राहिले, दुसरं
हो, बोलतो बोलतो मी.
नाही
काही नाही.
आजच्या तारीखमध्ये झालं, आजच्या तारीखमध्ये, आजच्या तारीखमध्ये आजच्या.
भाई, अजून बक्कळ आहे गाडीचं काम, कॅरियर आहे, पट्टे आहे, त्या मागला बंपर आहे, पुढलं बंपर आहे, काम बक्कळ आहे भाई अजून.
हं?
ठीक आहे बाळा, ऐकून घे. यानं 5,000 मागते ना, 5,000 द्यायला. आणि आजच्या तारीखमध्ये काम नाही झालं, त्याच्याकडून पैसे दांडुप्पट वसूल करू म्हणून आपण.
हम्म. बोल.
हॅलो.
मला पैसे नको, मला मटेरियल घेऊन दे, चल.
हा बोला बा.
हॅलो.
हा बोला बा.
मला पैसे नको, मटेरियल घेऊन दे.
त्याला 5,000 रुपये मागायला आणि त्यानं आणखीन कामाला त्यानं 5,000 रुपये द्यायला.
तुझ्या मनासारखं करून देतो काम.
हा.
बंपर पायरी करून देतो.
5,000 मध्ये मग आजच्या तारीखमध्ये काम नाही केलं ना, माझ्याकडून पैसे दांडुप्पट वसूल करू मग आपण.
हा.
ठीक आहे. ते त्याला ते गोडीत बोलून करून घे.
चालतं चालतं बा. हा हा, चालतं बा.
हा, ते त्याला.